आज भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन, भारताच्या इतिहासातला एक महत्त्वाचा दिवस. दरवर्षीप्रमाणे यंदाही भारतीयांच्या उत्साहाला पारावार उरलेला नाहीये. देशभक्तीपर गीतं कानावर पडू लागली आहेत. भारतीय आर्मी, एअरफोर्स आणि नेव्ही अशा तिन्ही सैन्य दलांचं कर्तव्यपथावरील शक्ती प्रदर्शन आणि ध्वजावंदन सोहळा हे सगळं चित्र डोळ्यांसमोर उभं राहत आहे. खरं तर स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन हे दोन्ही राष्ट्रीय सण आपण सारख्याच जल्लोषात साजरे करतो. भारतात या दोन खास दिवशी तिरंगा ध्वज फडकवला जातो. पण स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिनी ध्वजारोहण करण्यात फरक आहे. या दोन्ही दिवशी ध्वज फडकवण्याचा मान वेगवेगळ्या व्यक्तींना असणं किंवा दोन्ही दिवशी ध्वज फडकवण्याची जागा वेगळी असणं असे काही महत्त्वाचे फरक आहेत आणि असे फरक अनेक भारतीयांना अजूनही माहीत नाहीयेत. तर आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला ध्वज फडकवण्याच्या पद्धतीतला फरक आणि तिरंग्याचे काही महत्त्वाचे नियम समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुंबरे आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. 15 ऑगस्ट 1947ला ब्रिटिश राजवटीपासून भारत स्वतंत्र झाला आणि 26 जानेवारी 1950ला स्वतंत्र भारतात स्वतःची राज्यघटना लागू करण्यात आली आणि भारत खऱ्या अर्थानं प्रजासत्ताक बनला. हे सगळ्यांनाच ठाऊक आहे. पण 1947ला 15 ऑगस्टच्या दिवशी देश पारतंत्र्यातून मुक्त झाला तेव्हा ब्रिटिशांचा झेंडा युनियन जॅक खाली उतरवण्यात आला आणि भारताचा तिरंगा ध्वज वर चढवण्यात आला होता. यालाच ध्वजारोहण असे म्हणतात. या दिवशी राष्ट्रीय ध्वज स्तंभाच्या तळाशी बांधून ठेवला जातो. मग दोरी ओढून हळूहळू वर चढवण्यात येतो आणि नंतर दोरी खेचून हवेत फडकवला जातो. इंग्रजीमध्ये यालाच फ्लॅग होस्टिंग असेही म्हणतात. 26 जानेवारीला भारताचा तिरंगा ध्वज घडी करून आधीच स्तंभाच्या वरच्या बाजूला बांधलेला असतो. दोरी खेचून गाठ सोडवून हवेत मोकळा केला जातो. यालाच ध्वज फडकवणं असंही म्हणतात. इंग्रजीमध्ये याला फ्लॅग अनफर्लिंग असे म्हणतात. स्वातंत्र्यानंतर 2.5 वर्षांनी भारताला स्वतःचं संविधान मिळालं आणि खऱ्या अर्थानं देश लोकशाहीच्या पर्वास प्रारंभ झाला. त्याचं प्रतीक म्हणून हा सोहळा साजरा केला जातो. ध्वजारोहण आणि ध्वज फडकवण्याचा मान दोन वेगळ्या व्यक्तींना असण्याचं कारण काय? तर 15 ऑगस्ट रोजी देशाचे कार्यकारी प्रमुख म्हणून पंतप्रधानांना ध्वजारोहण करण्याचा मान दिला आहे. यामागील कारण असं की 15 ऑगस्ट 1947ला देश स्वतंत्र झाला तेव्हा राष्ट्रपती हे पद अस्तित्वातच नव्हतं. त्यावेळी लॉर्ड माउंटबॅटन स्वतंत्र भारताचे गव्हर्नर जनरल होते. हे पद तेव्हा राष्ट्रपतीच्या बरोबरीचं होतं. मात्र स्वतंत्र भारताचं पहिलं ध्वजारोहण हे भारतीयांनाच पार पाडावं असं ठरलं होतं. म्हणून राष्ट्रपती पद नसलं तरी पंतप्रधान पद अस्तित्वात होतं. प्रजेचा प्रतिनिधी म्हणून तेव्हा पंतप्रधानांनी लाल किल्ल्यावर ध्वजारोहण केलं होतं. तेव्हापासून आज तागायत स्वातंत्र्य दिनी देशाचे पंतप्रधान वारसास्थळी म्हणजेच लाल किल्ल्यावर ध्वजारोहण करतात.
प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी राष्ट्रपती कर्तव्य पथावर ध्वज फडकवतात. 26 जानेवारी 1950 ला देशाला डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या रूपानं पहिले राष्ट्रपती मिळाले. याच दिवशी त्यांनी राष्ट्रपती पदाची शपथ घेतली होती. राष्ट्रपती हे देशाचे घटनात्मक प्रमुख तसेच देशाचे प्रथम नागरिक असल्यानं तेव्हापासून आज तागायत राष्ट्रपती हे 26 जानेवारीला कर्तव्य पथावर ध्वज फडकवतात. याचप्रमाणे ध्वजवंदनाचेही काही महत्त्वाचे नियम आहेत. साल 2002 मध्ये भारत सरकारने अधिकृत ध्वजसंहिता लागू केली. या संहितेत तिरंगा फडकवणे तसेच उतरवणे या संदर्भात काही महत्त्वाचे नियम नमूद करण्यात आले आहेत, तेही जाणून घेऊयात. भारतीय ध्वजसंहितेनुसार ज्या ठिकाणी ध्वज फडकवला जाईल ती जागा योग्य असावी. तिरंगा सर्वांना दिसेल अशी ती जागा असावी. कोणताही ध्वज तिरंग्याच्या शेजारी लावायचा असेल तर त्याची जागा तिरंग्याच्या खाली असावी. तिरंगा फडकवण्याच्या वेळेस बिगुलचा वापर करावा. तिरंगा कोणत्याही कारणामुळे कापला किंवा फाटला तर तो नियमानुसार नष्ट करावा. एखाद्या मंचावर ध्वजारोहण होत असेल तर वक्त्यानं समोर पाहावं आणि ध्वज उजवीकडे असावा. ध्वजाचा आकार आयताकृती असावा आणि त्याच्या लांबी आणि रुंदीचे गुणोत्तर 3:2 असं असावं. तसं ध्वजावरच्या अशोक चक्रामध्ये 24 आरे असणं आवश्यक आहे. तिरंग्याचा कोणत्याही प्रकारे जमिनीला स्पर्श होऊ देऊ नये. 2002 मध्ये भारतीय ध्वजसंहिता लागू होण्यापूर्वी 26 जानेवारी किंवा 15 ऑगस्ट रोजी सामान्य लोक तिरंगा फडकवत नव्हते. पण आता नवीन नियमांमुळे कोणतीही व्यक्ती मर्यादित स्वरूपात केव्हाही तिरंगा फडकवू शकते. यांसारखे अनेक नियम या ध्वजसंहितेत देण्यात आले आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच MahaMTBच्या सर्व वाचक व प्रेक्षकांना या 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.